कौतुक वाटलं होतं, कारण की इतकी खरी आणि इतकी आजची आणि इतकी सॉर्टेड आणि छान मुलगी आहे ती. मला प्रचंड आवडलं होतं ते character. So actually I was dying to play this, की कधी मला हे कॅरेक्टर करायला मिळतंय. आणि thank you.
हरवून गेले, हरवून गेले. Thank you.
गाणं मला प्रचंड जास्त आवडलंय, कारण की नुकतंच ताजं ताजं ऐकल्यामुळे ती अजूनही जी काही एनर्जी आहे ती माझ्यात कम्प्लिटली भिनलेली आहे. मला प्रचंड आवडलंय गाणं, खूप फ्रेश आहे, खूप छान आहे. मी आत्ता त्या कोरिओग्राफरशी पण बोलत होते की खूप सुंदर त्यांनी कोरिओग्राफ केलं आहे. सई सिद्धार्थनी ते खूप चांग चांगलं परफॉर्म केलं आहे. आणि इतकं की माझ्या डोक्यात चुकूनही खरं तर म्हणजे दिल में बजे गिटार हे गाणं आपल्या डोक्यात म्हणजे लहानपणापासून असं बसलेलं आहे कम्प्लिटली, पण असं अजिबात नाही वाटलं मला की you know की ते गाणं कसं होतं काय होतं, माझ्या डोक्यात विचारच आला नाही. मी इतकी प्रेमाने आणि इन्व्हॉल्व्ह होऊन हे गाणं बघत होते आणि फार जास्त आवडलं मला. मला दुसरी गोष्ट खूप जास्त जी आवडली ती म्हणजे अमित राजनी जे नव्या ढंगात हे गाणं केलंय ते इतकं छान आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट क्षितिज पटवर्धन यांनी जे लिरिक्स लिहिलेत नवीन, तर मला गाणं ऐकता ऐकता हा सगळा डान्स, सगळा तामझाम, सगळा माहोल बघता बघता माझ्या तोंडून असं वा निघून गेलं, कारण की लिरिक्स तेवढेच सुंदर आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे वेगळं फ्रेश आणि नवीन गाणं खूप जास्त सुंदर आहे.
हा, तुमची एंट्री छान आहे, त्याबद्दल काय बोलायचं?
अरे बापरे, thank you so much. मला ॲक्च्युली खूप छान वाटलं. म्हणजे ट्रेलरमध्ये सुद्धा असं एकदम जेव्हा एंट्री होते माझी तेव्हा मलाच असं भरून येते की म्हटलं अरे वा वा वा, छान छान, आपण छान दिसतोय वगैरे. त्यामुळे मला छान वाटतंय. आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव नीरज आहे आणि ऑन पेपर जेव्हा मी ते कॅरेक्टर वाचलं होतं तेव्हाच माझ्या मनात असं झालं होतं की अरे किती खरी मुलगी रेखाटली आहे शब्दांमधनं फक्त आधी तिने. आणि ते आव्हान होतं माझ्यासाठी की आता ती खरी मुलगी तेवढ्याच खरेपणाने मला ती साकारायची होती. पण मला असं वाटतंय माझ्या परीने मी जेवढी मेहनत करू शकत होते मी केली आहे आणि आता ती मेहनत तुमच्या समोर आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी प्लीज चित्रपट पाहा. त्यासाठी
प्रेक्षकांना काय सांगणार तुम्ही?
प्रेक्षकांना हेच सांगेन की कम्प्लीट फॅमिली एंटरटेनर आहे, कारण की तुम्ही बघताय ट्रेलरमध्ये पण की आमची सई म्हणते की बाबा आमची श्रीदेवी म्हणते की तिच्या घरचे सगळे जे कॅरेक्टर्स आहेत ते सगळे खूप फिल्मी आहेत आणि प्रसन्नची एक अत्यंत वेगळी फॅमिली आहे. त्यामुळे दोन्ही या फॅमिलीज अत्यंत वेगळ्या आहेत, पण या वेगळेपणातही प्रचंड आपलेपणा आहे. आणि तो कसा आहे, काय आहे, माझं त्यात कॉन्ट्रीब्युशन काय आहे, सिद्धार्थ बोडके आमचा एक फार आणखीन एक टॅलेंटेड मित्र आहे, त्याचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तर या सगळी जी भेळ आहे, ही सगळी जी गंमत आहे ही तुम्हाला खूप जास्त आवडेल याची आम्हाला तरी आत्तापासूनच खात्री आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी प्लीज बघा श्रीदेवी प्रसन्न तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात दोन फेब्रुवारीपासून.
भारी वाटतं यार. ज्या गाण्यासाठी आम्ही खूप सारी मेहनत केली आहे, आम्ही दोन तीन दिवस या गाण्याचं शूटिंग केलं आहे, खूप दमलो आहे, उन्हात तानाचं शूटिंग केलेलं आहे आणि ते जेव्हा मोठ्या पडद्यावर बघायला मिळतं तेव्हा खरंच भारी वाटतं. या गाण्यासाठी मी आणि सईने जर का तुम्हाला आमचा डान्स आवडला असेल तर ते केवळ आणि केवळ पप्पू सर आणि मालू मॅम हे जे आमचे कोरिओग्राफर्स आहेत या दोघांमुळे हे घडलेलं आहे. कारण आमच्यामध्ये डान्स बाबतीत दोघांमध्येही जरा बारीक कॉन्फिडन्स कमी होता सुरुवातीला, पण जसं त्यांनी शिकवायला थोडं इझी करून समजवायला सुरुवात केली तसा तो कॉन्फिडन्स वाढत गेला आणि ते पदोपदी आम्हाला सांगत होते की नाही, तुम स्टार लोग हो, तुम स्टार लोग हो, हिरो हिरोईन जैसा नाचो. तेव्हा रिअलाईज झालं की हो यार, हे हे तसं करणं फार गरजेचं आहे आणि ते आम्ही दोघांनी कॅरी फॉरवर्ड केलं आणि आज ते गाणं हिट होत आहे, लोकांना आवडत आहे, अजून आवडावं ही इच्छा आहे.
सई बरोबर केमिस्ट्री कशी होती तुमची या सिनेमामध्ये?
इंटरेस्टिंग आहे कारण मी आणि सई गेली दहा बारा वर्ष एकमेकांचे खूप जवळचे, खूप घट्ट मित्र आहोत. आम्ही एकमेकांना सिक्रेट्स शेअर करण्यापासनं ते आम्ही वेड्यासारखे रील्स करण्यापासनं ते सगळंच आम्ही एकमेकांबरोबर आम्ही करतोय. आणि आता पहिल्यांदा रोमॅन्टिक वातावरणात एकत्र एकमेकांसमोर येणं वॉज अ टास्क पहिल्यांदा, but because of our director Vishal Modve ते फार सोपं गेलं आणि it's a beautiful feeling, it's a beautiful it's an honour to work with Sai, कारण ती फार मोठी ॲक्ट्रेस आहे, ती खूप सिन्सिअर ॲक्ट्रेस आहे आणि तिच्याबरोबर काम करून आपल्यामध्ये सुद्धा एक चांगला कॉन्फिडन्स येतो, चांगली सिन्सिअरिटी येते अँड it's amazing. मला परत परत सईबरोबर काम करायला फार आवडेल.
या सिनेमाचे चित्रीकरण कुठे कुठे झालं आहे?
चित्रीकरण झालेलं आहे, आम्ही गोव्यात केलं आहे आणि मुंबई या दोन ठिकाणी आणि गोवा, मुंबई आणि वेंगुर्ल्याचा एक भाग आहे जिथे आम्ही शूट केलं. सो या तीन ठिकाणी या सिनेमाचं शूटिंग झालं.
दर्शकाला काय बोलायचं?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की जेवढं प्रेम तुम्ही माझ्या झिम्मा टूला दिलं, जेवढं प्रेम तुम्ही माझ्या ओले आलेला दिलं, तेवढंच प्रेम या श्रीदेवी प्रसन्नला सुद्धा द्या. कारण खूप सुंदर सिनेमा आहे, खूप गोड सिनेमा आहे, आम्ही खूप मेहनतीनं केलेला आहे आणि आम्हाला खूप आवडेल जर का तुम्ही तुमच्या घरातनं उठून थिएटरमध्ये गेलात आणि आमचा सिनेमा बघितलात, तुम्ही डिसअपॉइंट होणार नाही ही खात्री आमच्याकडनं. Thank you so much. दोन फेब्रुवारीला परत एकदा दोन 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 फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या लांबच्या सगळ्या थिएटर्समध्ये येतोय श्रीदेवी प्रसन्न.
धन्यवाद.